यांचे 50, यांचे 16, यांचे 43, 11. राम राम मंडळी. मागच्या वेळेसचा हिशोब बघत होतो पण फार गोंधळ उडालाय हो. मग कॅरम असा काही फुटलाय ना की कोणाच्या सोंगट्या कोणाच्या भोकात गेल्यात काहीच कळना. आता माझी अशी अवस्था झाली आहे. विचार करा, तात्या, अण्णा, भाऊ, आप्पा यांच्या कार्यकर्त्यांची काय अवस्था आली असेल. अहो फार धांदल उडाली त्यांची. खोटं वाटतंय होय? बघा की.
काय बाबूराव, तात्या सध्या काय करतात होय?
कुठेही का असेना, जिथे तात्या तिथे आम्ही. तात्यानी म्हणलं धू जरी तरी आम्ही धुवत असतो, ते पण ताकद लावून. मग काय लोंबत काही विचारायचं नाही. काय छबुराव?
याचे असं कुठं असतंय बाई. तात्याने म्हणलं खाली हात घालून धुवायचं का धुवायचं का होय?
हा मग
आयला काय विचारधारा काय हाय का नाही जरा.
हे छबुराव, असली घाण खात नसतोय आपण. तुम्हाला म्हणून सांगतो, विचारधारा आप्पासाहेब कधी बी सोडत नाहीत, विचारधारे बरोबरच जात्यात.
<laughs> अहो बाबूराव, रात्रीची बातमी ऐकली का? आप्पा साहेब काल रात्रीच विरुद्ध पार्टीत सामील बघा.
आईला आप्पासाहेब असं कसं जातील? आईला आता आप्पाला सुट्टीच नाही.
लावा ताकद.
आपण एवढं कमी असून त्यांनी दिलंय ना आपल्याला मुख्यमंत्रीपद.
ते ठीक आहे, पण बाहेर निघताना त्यांनाच शिव्या दिल्या आपण. कोणत्या तोंडाने मत देणार त्यांना?
अरे आता आपण आपली खरी ताकद दाखवून दिली पाहिजे, नाहीतर आपल्याला कोण विचारणार पुढं?
ते बरोबर आहे, पण आपल्या विरोधात सैनिकच असतील तर?
अरे तुला कसं कळत नाहीये, आता आपणच खरे सैनिक, आता आपल्यालाच लढाय पाहिजे.
जय.
ए अरे बाबा तू गप की, अरे तुला लय कळतं का होय रे? हा
पण ते दादा, ते सर्व मम सर्व भाव, ते भावविचारांचं काय?
हा? तू गप, तो शब्द आधी नीट बोलायला शिक. काय बोलते का काय?
पण दादा,
हा
या वयात ते काका साहेबांना सोडून कसं चालेल?
मग मला सोडतो का रे? हा, आणि मला सोडल्यावर तुझी कामं कशी होतील? कामाच्या वेळेला बरं आठवतो रे मी. हा,
तसं नाही दादा.
मग कसं?
तुम्ही हे लक्षात घ्या, जेव्हा आपण प्रॉब्लेम मध्ये होतो तेव्हा तेच आपल्यासोबत आले होते.
त्यांचं ठीक आहे हो साहेब, पण त्यांचं काय?
अच्छा, त्यांचं? अहो त्यांचे मोठे साहेब आहेत ना, त्यांचा आपल्याला पराभव करायचा.
अच्छा, असं म्हणताय? मग ठीक आहे, चला या मोठ्या उद्देशासाठी यावेळेस करू सण. पण साहेब, सारखं सारखं नाही चालणार.
ठीक आहे, पुढच्या वेळेस आपण एकदम करेक्ट कार्यक्रम करूयात. झाले सगळे मॅनेज.
नीट समजावलं की ऐकतात लोक.
नीट काय समजवायचे, मी तर म्हणतोय गप ते गप होतात सगळे.
दादा साहेब, तुमचा नुसता धडाकाच असतो बघा.
<laughs>
पुढच्या तिघांना पाठवू का?
आहेतच का अजून?
अजून किती करायचे मॅनेज?
वैतागलो आता.
मंडळी, आता गुंता जरा जरा सुटायला लागलाय, म्हणजे कळायला लागलंय कोण कोणाबरोबर आहे आणि कोणाबरोबर नाही. म्हणजे कसं, आता एकच कार्यकर्ता दादासाहेबांच्या सभेला जायचा, तोच कार्यकर्ता संध्याकाळी काकासाहेबांच्या रोड शोला जायचा. सकाळी जो कार्यकर्ता मर्दरावांच्या सभेला जायचा, तोच कार्यकर्ता संध्याकाळी नवनाथरावांच्या रोड शोला जायचा. ही अशी पार गोंधळाची अवस्था होऊन गेली होती. मला काय वाटतं माहितीये का, या एकदा निवडणुका उरकल्या का या समध्या कार्यकर्त्यांना गुवाहाटीला नेऊन आणावं, म्हणजे कसं जरा त्यांनाही बरं वाटेल. आणि हो, तोपर्यंत तुम्ही मात्र एक लक्षात ठेवायचा, हे नेते मंडळी काय करतात याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि कमेंट करायचं. चला येतो, राम राम.